संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माळेगाव पठार गावाअंतर्गत असलेल्या धादवडवाडी येथील अठ्ठेचाळीस वर्षीय इसमाने गळफास घेऊन जीवन संपवले. ही घटना चौदा डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शिवाजी द्वारकानाथ पांडे हे धादवडवाडी येथील रहिवासी होते व शेती व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. चौदा डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास त्यांनी घराच्या बाजूला असणाऱ्या आंब्याच्या झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवले. ही घटना नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर नागरिकांनी घारगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आला होता. लहानू कारभारी पांडे यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान शिवाजी पांडे हे शांत स्वभावाचे असल्याने त्यांच्या मृत्यूने परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर त्यांनी टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन का संपवले हे मात्र समजू शकले नाही. जन्मानंतर मरण हे मानवाच्या जीवनातील अंतिम सत्य आहे. मानवजातीला मृत्यू ही शेवटची भीती आहे. मात्र अनेकजण असे असतानाही टोकाचे पाऊल उचलतात. मात्र जीवनात कितीही ताणतणाव असला तरीही त्यांनी इतरांपाशी व्यक्त झाल्यास नक्कीच पर्याय निघू शकतो व त्यानंतर अशा गोष्टी टळल्या जातील असे सुज्ञ नागरिकांमधून बोलले जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.